श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या चांगल्या इच्छा, आकांक्षा सगळं काही पूर्ण होत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर मंडळी, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायण कसं करावं अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे हे व्हिडिओमध्ये दिसतंय तर ते गुरुचरित्र पारायणाचं पुस्तक असेल तर त्यामध्ये सुद्धा पूर्ण संपूर्ण माहिती दिलेली आहे की आपण कुठले नियम पाळायचे आहेत आणि कशा प्रकारे आपण गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. पण त्यानंतर बऱ्याच जणांचे प्रश्न होते की ताई, गुरुचरित्राचे आपण पारायण तर करतो, पण त्याचं मग सांगता आणि उद्यापन कसं करायचं याच्या आम्हाला थोडक्यात माहिती सांग. त्यामुळे मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण याची सांगता आणि उद्यापन कसं करायचं अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आता दत्तजयंतीनिमित्त तुम्ही जर 7 दिवसांचं पारायण करणार असाल, आता उद्यापासून पारायणाला बरेच जण सुरुवात करणार आहेत. आमच्या इकडे सुद्धा स्वामी समर्थ केंद्रामध्ये उद्या सामूहिक पारायण चालू होणार आहे, पारायण सोहळा आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला दत्तजयंतीच्या दिवशी आपले सांगता होते आणि 8व्या दिवशी आपल्याला पारायणाचं उद्यापन करायचं असतं. तर आपण ते उद्यापन कसं करायचं याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण गुरुचरित्राची थोडेसे नियम जे आहेत ते पाहून घेऊयात. तर एक दिवस अगोदर आपल्याला एक गाय आणि 4 कुत्रे यांना नैवेद्य द्यायचा असतो. आपल्या घरामध्ये गुरुचरित्र जर आपल्याला करायचं असेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा, दत्त महाराजांचा फोटो असणं गरजेचं आहे. दत्त महाराजांचा नसला तरी स्वामी समर्थांच्या सोबत दत्त महाराजांचा एकत्र फोटो असला तरी चालेल. त्याचबरोबर 7 दिवस म्हणजे आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. जमिनीवरती शक्य असेल तर झोपायचं आहे. 7 दिवस आपल्याला कोणाच्याही घरचं शिजवलेलं अन्न खायचं नाहीये आणि आपल्या घरातलं अन्न आपण आईने, बहिणीने, बायकोने बनवलेलं खाऊ शकतो. त्याचबरोबर गाव सोडून आपल्याला जायचं नाहीये. 7 दिवस आपल्याला शक्यतो रोज घरात यायचं आहे. असं जिल्ह्याच्या बाहेर किंवा गावाच्या बाहेर जायचं नाहीये. 7 दिवस आपल्याला शुभ बोलायचं आहे. कोणाविषयी द्वेष आपल्याला ठेवायचा नाहीये. पुढील आयुष्यात पुढे पण आपल्याला असंच राहायचा प्रयत्न करायचा आहे किंवा कोणाच्या बद्दल आपल्या मनात वाईट काही असता कामा नये. गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्रवचन सांगते की 7व्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्री जास्त काळ बैठक शक्य होत नाही, त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यायचा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. त्याचबरोबर कांदा लसूण आपण खायचा नाही जर आपण गुरुचरित्र पारायण वाचणारा असू तर. म्हणजे हे सोपे नियम मी सांगितले, पण तुम्ही जर आपला अगोदरचा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल. त्याचबरोबर आय बटनवर सुद्धा व्हिडिओच्या वरती तुम्हाला दिसेल, तिकडे जाऊन तुम्ही सर्व नियम पाहू शकता. जर आता मी सगळं संपूर्ण नियम सांगत बसले तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हाला सुद्धा ऐकायला खूप वेळ लागेल. तर मंडळी, आपण आता डायरेक्ट सांगता आणि उद्यापन याला सुरुवात करूयात. तर आपण जर उद्यापासून म्हणजे 20 तारखेपासून जर तुम्ही सुरुवात केली म्हणजे gurucharitra parayan वाचनाला. तर बरोबर 26 तारखेला म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी आपलं पारायणाची सांगता होणार आहे किंवा पारायण समाप्ती होणार आहे. आपले जेवढे काही अध्याय आहेत तेवढे अध्याय आपले सगळे वाचून होणार आहेत. 53 अध्याय आहेत तेवढे आपले सगळे वाचून होणार आहेत. आणि जे कोणी gurucharitra parayan वाचन करणार आहे तर त्यांना हे नियम तर पाळायचे आहेत. त्याचबरोबर दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला दिवसभर उपवास करायचा आहे. अगदी आपण एकादशीला जसा उपवास करतो ना तसा आपल्याला उपवास करायचा आहे. अगदीच तुम्हाला पूर्ण वेळ उपाशी राहणं जमलं नाही तर तुम्ही फळं खाऊ शकता, चहा कॉफी वगैरे घेऊ शकता. आणि अगदीच जर तुम्हाला फळं पण नाही तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी वगैरे सुद्धा खाऊ शकता. असं काही नाही की तुम्ही कडकडीतच उपवास करा, जसा तुम्हाला शक्य होईल तसा. मी अगोदर पण सांगितलं, स्वामींचे असे काही नियम नसतात. स्वामींना आपली फक्त सेवा प्रिय असते, त्यामुळे असं काही नाही की तुम्ही कडकडीत उपवास करा. पण दत्त जयंतीच्या दिवशी उपवास हा आपल्याला धरायचाच आहे, दिवसभर आपल्याला उपवास धरायचा आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला जितके काही दत्त सेवा करता येईल, स्वामी सेवा करता येईल तेवढी करायची आहे. दत्तांची आरती आवर्जून करायची आहे सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस. त्याचबरोबर हा पूर्ण दिवस तुम्हाला तर आपले हे तर अध्याय तर सगळे वाचून झालेले आहेत, पण हा पूर्ण दिवस तुम्हाला नामस्मरणात जितका घालवता येईल ना तितका तुम्ही घालवू शकता. जर तुम्ही बाहेर कुठेही जाणार नसाल तर तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी नामस्मरण नक्की करू शकता, स्वामी समर्थ जप करू शकता, तारक मंत्राचा जप करू शकता. आणि आरती तर दत्तांची आरती आपल्याला दोन्ही वेळेस करायची आहे, सकाळी आणि संध्याकाळी. आणि मैत्रिणींनो, जेव्हा आपण 7 दिवसांचं पारायण करतो तेव्हा 8व्या दिवशी आपल्याला त्याचं उद्यापन करायचं असतं. त्यामुळे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता आणि जर आजपासून सुरुवात केली तर दत्त जयंतीच्या दिवशीसुद्धा उद्यापन करू शकता. तर बऱ्याच जणी उद्यापासून चालू करणार आहेत, तर आमच्यासुद्धा जवळ जे स्वामी केंद्र आहे तिकडे सुद्धा उद्यापासून पारायण सोहळा चालू होणार आहे. तर दत्त जयंतीच्या दिवशी आपलं तर सगळं वाचन तर झालेलं असणार आहे अध्याय, मग त्या दिवशी आपण काय करू शकतो तर आपण एक्स्ट्राची सेवा करू शकतो, जी स्वामींपर्यंत आपली जी इच्छा असेल ती लवकर पोचवायला मदत करेल. तर दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही तुमच्या जवळपास कुठे दत्त मंदिर असेल किंवा स्वामी समर्थ केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करू शकता. या अगोदरच्या सुद्धा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की गुरुवारची सेवा असेल किंवा मग दत्त जयंती असेल, स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन असेल, या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करू शकता. अगदी केळी, जिलेबी, वडापाव, पिवळ्या रंगाचे वस्त्र अशा कुठल्याही प्रकारच्या वस्तू तुम्ही तिथे जाऊन दान करू शकता. याचं दुहेरी फळ तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे पारायण वाचन तर होतच आहे, त्याचबरोबर अन्नदान सुद्धा होणार आहे आणि अन्नदान इतकं मोठं पुण्य कुठेच नाही जगामध्ये. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच करू शकता दत्त जयंतीच्या दिवशी. नामस्मरणाबरोबर ती या गोष्टी करणं सुद्धा गरजेचं आहे. या गोष्टी स्वामींपर्यंत लवकर पोहोचतात. अगदी तुम्ही किती सुद्धा पूजा अर्चा करा, पण जर अशा गोष्टी तुमच्या हातून घडत असतील ना तर त्याचं जे फळ असतं ना ते वेगळंच असतं. तर अशा प्रकारे तुम्ही दत्त पारायणाच्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी सुद्धा हे करू शकता किंवा पारायणाच्या दिवशी सुद्धा हे करू शकता. आता आपल्याला पारायणाच्या दिवशी सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे तर सकाळी उठून आपल्याला नेहमीप्रमाणे आपली रोजची पूजा वगैरे आवरून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पारायणाच्या दिवशीची सुरुवात ही छान पूजेपासून करायची आहे. पूजा आपली करून घ्यायची आहे. पोथी वगैरे तर तुमचं तिथे असणारच आहे. तर आपल्याला काय करायचं, आपल्याला तिथे पारायणाच्या जी पोथी आहे त्याची सुद्धा छान पूजा सर्वप्रथम आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. जी गुरुचरित्राची जी पोथी आहे, जी व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते, त्याची छान पूजा करून घ्यायची आहे. आणि आपल्याला पारायणाच्या दिवशी 4 वेगवेगळे नैवेद्य करायचे आहेत. तर त्यातला पहिला नैवेद्य जो आहे तो असणार आहे कुलदेवीसाठी. तर कुठलेही तुम्ही ग्रंथ वाचा, पारायण करा, व्रत करा, पण आपल्या कुलदेवतेला कधीही विसरायचं नाही. कुलदेवतेचा नैवेद्य हा आपल्या घरामध्ये झालाच पाहिजे. त्यानंतर दुसरा नैवेद्य दत्त महाराजांसाठी, तिसरा नैवेद्य श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी आणि चौथा नैवेद्य जो आहे तो आपल्याला गाईसाठी बनवायचा आहे. यातील चारही नैवेद्य जरी तुम्ही गाईला दिले तर सुद्धा काहीच हरकत नाही. पण जर तुमच्याकडे गाई तुमच्याजवळ नसेल कुठे, आता गोशाळा असेल तर ठीक आहे, तुम्ही चारही नैवेद्य तिथे जाऊन गाईला देऊ शकता. पण जर नसेलच तर मग तुम्ही अगदी घरातल्यांनी सुद्धा ते देवाचे नैवेद्य चारही नैवेद्य खाल्ले ना तरी सुद्धा काहीच हरकत नाही. अन्न हे वाया घालवता कामा नये, त्यामुळे हे आपण खायचे जे नैवेद्य आहेत ते. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की आपण स्वयंपाकात काय बनवायचं किंवा नैवेद्याला काय बनवायचं, असं बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर आपण काय करायचं आहे, आपण कुठलाही तुम्ही स्वयंपाक करा, अगदी पुरणाचा स्वयंपाक करा, पुरी भाजी करा, त्यात काहीच नाही, कुठलाही स्वयंपाक करा, पण आपल्याला घेवड्याची भाजी ही आपल्याला नैवेद्यामध्ये असलीच पाहिजे. श्रावण घेवडा काही ठिकाणी म्हणतात, काही ठिकाणी घेवडा म्हणतात, तर घेवड्याची भाजी आपल्याला असायला हवी. त्याचबरोबर वरण भात, एखादी पालेभाजी, भजी, भज्यात फक्त कांदा वापरायचा नाही. त्याचबरोबर गोड पदार्थ, शिरा असेल, खीर असेल, चपाती, पुरी, मीठ, लिंबू, चटणी, कोशिंबीर अशा प्रकारे सागर संगीत साधा स्वयंपाक करू शकता. सागर संगीत तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता. असे काहीच म्हणजे नियम नाही आहेत. तुम्ही कुठलाही स्वयंपाक स्वामी महाराजांच्या साठी किंवा दत्त महाराजांसाठी पारायणाच्या वेळी, उद्यापनाच्या वेळी करू शकता. त्याचबरोबर आपल्याला उद्यापनाच्या दिवशी अजून एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे उद्यापनाच्या दिवशी आपल्याला एक जोडपं जे आहे ते जेवू घालायचं आहे आणि 12 ते 2 तर ही वेळ असते दत्त महाराजांच्या भिक्षेची आणि आपल्याला याच वेळी एक जोडपं जेवू घालायचं आहे. म्हणजे दत्त महाराजांच्या भिक्षेच्या वेळी जर आपण ते जोडपं जेवायला घातलं तर साक्षात दत्त महाराजांची पर्यंत ती आपली अन्नसेवा पोहोचणार आहे. दत्त महाराजांच्याच रूपाने ते जोडपं आपल्या घरामध्ये येणार आहे. आणि जे कोणी जोडपं तुमच्याकडे जेवायला येईल त्या जोडप्यातील स्त्रियांना म्हणजे स्त्री जी असेल तिला तुम्ही खणणार ओटी, तिची खणणार आणि ओटी भरायची आहे. त्याचबरोबर टॉवेल टोपीसुद्धा त्याच्या सोबतीच्या जो जोडीदार असेल त्यांना टॉवेल टोपी देऊन तुम्हाला जसं असेल तुमची परिस्थिती तशा प्रकारे तुम्ही त्यांचा सन्मान करायचा आहे. म्हणजे दत्त महाराज कशाही प्रकारे नाराज होऊन आपल्या घरातून जाता कामा नये. तर अशा प्रकारे आपल्याला उद्यापन अगदी सोप्या पद्धतीने करायचं आहे. नैवेद्याची काळजी घ्यायची आहे. फक्त आपल्याला नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी असणं गरजेचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर स्वामी महाराजांच्या आवडीचं बेसन लाडूसुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये करू शकता किंवा बाहेरूनसुद्धा आणू शकता. पण तुम्हाला असं जास्त काही करण्याची, जशी तुमच्या आता काहींची प्रत्येकाचीच परिस्थिती नसेल, की अशा प्रकारे खूप सारा स्वयंपाक करण्याची. पण पारायण करण्याची जर म्हणजे तुमची इच्छा असेल तर अगदी भाजी पोळी घरातली सुद्धा आपल्या स्वामींना चालत असते. त्यामुळे अशा प्रकारचं सोप्या पद्धतीचं पारायणाची समाप्ती किंवा पारायणाचं उद्यापन आपण आपल्या घरामध्ये नक्कीच करू शकतो. आणि पुन्हा कधीतरी माझ्याकडून हे पारायण तुम्ही करून घ्यावं अशी सुद्धा स्वामींना, दत्त महाराजांना प्रार्थना आपण करायची आहे. तर आजचा हा gurucharitra parayan उद्यापनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.